लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची अठरा नोव्हेंबर रोजी पुसद येथे जाहीर सभा. पत्रकार परिषदेतून जाहीर सभेला बहुसंख्येने येण्याचे वंचित आघाडीचे आवाहन. पुसद विधानसभा एक्क्याऐंशीचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवराव रुखमाजी वैद्य यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पुसद येथील श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर त्यांची नुकतीच रुग्णालयातून सुटका झाली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोजक्या सभा घेण्यात येत आहेत. परंतु पुसद विधानसभेचे उमेदवार माधवराव वैद्य यांच्यासाठी बाळासाहेब स्वतः उपस्थित राहून येथील जनसभेला संबोधित करणार आहेत, हे विशेष. याच पुष्पावंती नगरीने महाराष्ट्राला दोन दोन मुख्यमंत्री दिले, त्याच मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकर सभा घेऊन पूर्वीच्या किनवट पॅटर्नमध्ये भीमराव केराम यांच्या रूपाने जो विजय प्राप्त केला होता त्याची पुनरावृत्ती होणार असल्याचे संकेत पुसद येथील राजी जाहीर सभेतून मिळतील असा कयास लावला तर अतिशयोक्ती होणार नाही. सदर सभेला सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वंचितचे उमेदवार राव सॉरी रिटेक सदर सभेला सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वंचितचे उमेदवार माधवराव वैद्य, वंचित तालुका अध्यक्ष बुद्धरतन भालेराव, शहर अध्यक्ष जयानंद उबाळे यांनी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता ग्रीन पार्क येथील निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेमधून माहिती दिली आहे.
दोन हजार अकरा दोन हजार चोवीसला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची पुसद येथे जाहीर सभा आहे. या सभेला आमच्या पक्षातील स्टार प्रचारक सरबजीत दादा बनसोडे आणि तय्यब आमचे एक प्रवक्ता आहे मुस्लिम समाजाचे, ते सुद्धा साहेबासोबत येणार आहेत. आणि या सभेला मी तुमच्या या पत्रकाराच्या माध्यमातून, या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहावे, जेणेकरून वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करावे. कारण आता परिवर्तनाची लहर पुसदमध्ये चालू आहे आणि प्रस्थापितांना सध्या म्हणजे सळो की पळो करून जनता सोडत आहे. कारण एवढ्या सत्तर वर्षापासून कुठल्याही प्रकारचा पुसदमध्ये विकास झालेला नाही. जे काही कारखाने होते ते कारखाने त्यांनी मोडीस काढले आणि त्याच्या लिलाव करून बिल्डरांच्या घशामध्ये टाकले आणि त्याच्यात त्यांनी भरपूर पैसा कमाई केला. तोच पैसा हे आता निवडणुकीमध्ये वापरत आहे.
तरी जनता सुज्ञ आहे. आता त्यांना पैशाचा लोभ देऊन, दारूचा लोभ देऊन हे काही आपलं मतदान विकणार नाहीत लोक. लोक आज खूप हुशार झालेले आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे की आपल्याला पुसदला परिवर्तन आणायचं आहे आणि शंभर टक्के परिवर्तन होणार अशी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी ग्वाही ग्वाही देतो. आणि यावेळेसचे आपले नवीन आमदार आमचे माधवराव काका वैद्य हे निश्चित होईल अशी मी शाश्वती देतो.
दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय माधवराव वैद्य साहेब यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची सकाळी नऊ वाजता महिला कॉलेज समोरील ग्राउंडमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जाहीर सभेला जवळजवळ शहरी व ग्रामीण भागातून मिळून एक आठ ते दहा हजार जनता हजर राहील अशी आम्हा पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व उमेदवारांना आशा आहे. ज्या पद्धतीने आम्ही मागील पाच तारखेपासून पक्षाचा प्रचार करत आहोत, त्यावरून स्पष्ट जाणवत आहे की पुसदमधील आता परिवर्तन होण्याची शक्यता फार दाट वाढलेली आहे आणि याचाच विरोधकांना सुद्धा एक चाहूल लागलेली आहे. त्याचाच गैरफायदा घेत इथले विरोधक वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांच्याविषयी वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. चार तारखेपर्यंत आदरणीय वैद्यसाहेब विड्रॉल घेतील अशीच अफवा विरोधकांनी पसरवली होती. त्यानंतर पाच तारखेपासून त्यांनी दुसरा अजेंडा वापरला की त्यांनी विड्रॉल जरी घेतला नसेल तरी पण ते आमच्या पक्षाला मदत करणार आहेत. अशा नाना प्रकारच्या खोट्या अफवा पसरून प्रस्थापित वंचित बहुजन आघाडीला आणि माधवराव वैद्य साहेबांना बदनाम करण्याचा एक कट रचत आहेत. पण जेव्हा जेव्हा आम्ही ग्रामीण भागात किंवा शहरामध्ये फिरत आहोत तर शहरामधून आम्हाला एवढा छान प्रतिसाद मिळत आहे की यांच्या या भूलतापांना, यांच्या या खोट्या आरोपाला इथले सामान्य जनता कदापि बळी पडणार नाही, हे आम्ही या गोष्टीची शाश्वती देतो. आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ठामपणे ही लढाई लढणार आहेत आणि मागील बहात्तर वर्षाचा जो इतिहास आहे तो पुसून काढणार आहे, यात तीळ मात्रही शंका नाही आहे.
मी माधव रुक्माजी वैद्य, वंचित बहुजन आघाडी तर्फे मी पुसद एक्याऐंशी एक्याऐंशी पुसद विधानसभेच्या विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवत आहोत आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी आदरणीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहणार आहेत जाहीर सभेसाठी. त्यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला मला सभा दिली. त्याकरिता जनतेने या व्याख्यानाचा व त्यांच्या संभाष त्यांच्या संभाषणाचा किंवा याचा फायदा त्यांनी घ्यावा. या सभेमध्ये आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याचं वर्गीकरण आहे, याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याकरता सर्व जनतेने आणि बाबासाहेबांना मानणाऱ्या सर्व आंबेडकरी आणि सर्व आंबेडकरी जनतेने उपस्थित राहून या सभेचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो.
सभा सभा कुठे होणार आहे आणि कोण कोण येणार आहे?
सभा महिला महाविद्यालय यांचे प्रांगण पुसद अर्बन बँकेसमोर इथे होणार आहे सकाळी नऊ वाजता. आणि या सभेला आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहे. सोबत प्रियदर्शिनी तेलंग साहेबसुद्धा राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे एक प्रवक्ता हे सुद्धा उपस्थित राहणार.
आज सकाळी अकोला येथे बाळासाहेबांनी आम्ही सत्तेत जाणार आहोत असा संदेश प्रेसला संबोधित करताना दिला, तर आपल्याला या ठिकाणी जनतेला सांगताना आपण काय आवाहन करणार आहात?
मी जनतेला सांगेल की पुसद विधानसभेमध्ये जी निवडणूक आता होत होत होणार आहे ती होऊ घातलेली आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी उभा आहे आणि मी आपल्याला दाव्याने सांगतो की इथे विजय आमचाच होणार आहे. त्याचप्रमाणे जनता आता कंटाळलेली आहे. ज्या घरामध्ये बहात्तर वर्षापासून सत्ता आहे आणि विकासाच्या नावाने काही गोष्टी झालेल्या नाही आहे, म्हणून जनतेला माहीत पडलं की बा हे सगळं भूलथापा देणारे लोक आहेत, म्हणून आता कोण्याही परिस्थितीत परिवर्तन हे अटळ आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे भरपूर उमेदवार म्हणजे उभे आहेत, तिथे सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. म्हणून बाळासाहेबांनी असं म्हटलं आहे की सत्तेमध्ये आम्हाला जाण्यासाठी आता कोणी रोखू शकत नाही.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.